हॉटेलमध्ये घुसून कोयत्याच्या धाकाने जबरदस्त लुटमार करणारी टोळी गजाआड, मिरज शहर पोलिसांची कामगिरी. Hotel turning point, Mhaisal road, Miraj या हॉटेलमध्ये दोन अनोळखी इसमांनी तोंडाला रुमाल बांधून प्रवेश करून हॉटेलचे चालक प्रथमेश पाटील व त्यांचे वडील राजेंद्र पाटील यांना कोयत्याने मारहाण करून जबरदस्तीने हॉटेलचे गल्ल्यातील बारा हजार तीनशे रुपये रोख रक्कम जबरदस्तीने घेऊन पळून गेले होते. सदरबाबत हॉटेलचे चालक प्रथमेश पाटील यांनी समक्ष पोलीस ठाण्यास येऊन तक्रार दिल्यावरून मिरज शहर पोलीस ठाणे गुन्हे रजिस्टर क्रमांक पन्नास दोन हजार सव्वीस बी एन एस कलम तीनशे नऊ सहा अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेता माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षिका कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी प्राधान्यक्रमाने सदर गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्याबाबत मिरज शहर पोलिसांना सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पोलीस निरीक्षक किरण चौगले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकासह आरोपींचा तात्काळ शोध सुरू केला. घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेज व गोपनीय बातमीवरून गुन्हे प्रकटीकरण पथकाने अथक प्रयत्न करून आरोपी निष्पन्न केले व सदर गुन्ह्यातील सर्व चार आरोपींना ताब्यात घेण्यात आले. अटक आरोपीकडून गुन्ह्यात चोरी केलेली रक्कम, गुन्ह्यात वापरलेली वाहने व हत्यारे जप्त असे एकूण ब्याण्णव हजार चारशे पन्नास करण्यात आलेली असून आरोपीकडे अधिक तपास सुरू आहे. अटक आरोपींची नावे: दाऊद नईम सलाती, वय वीस वर्ष, राहणार हसन मस्जिद, पिरजादे प्लॉट, मिरज. आयान फारुख जमादार, वय वीस वर्ष, गुरुवार पेठ, वैरण बाजार, मिरज. सलीम अब्दुल वहाब भोकरे, वय वीस वर्ष, बोलवाड रोड, मिरज. अकीब अकबर पठाण, वय वीस वर्ष, राहणार लक्ष्मी मार्केट, मिरज. हस्तगत मुद्देमाल बारा हजार तीनशे रुपये रोख रक्कम, एक लोखंडी कोयता, एक विळा, दोन मोटरसायकल, किंमत अंदाजे ऐंशी हजार रुपये. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक सौ संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षिका कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरण चौगले, सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर, पोलीस उपनिरीक्षक विनायक मसाळे, सहाय्यक पोलीस फौजदार निलेश कदम, police head Pravin Waghmode, police head Rajesh Gawali, police head Zakir Hussain Kazi, police head Nitin More, police head Shakti Pokalekar, Shrikant Kengar, Swapnil Naikwade, Deepak Parit यांनी केली आहे.
मी किरण चौगले, पोलीस निरीक्षक, मिरज शहर पोलीस स्टेशन. दिनांक चार दोन दोन हजार सव्वीस रोजी मिरज शहर पोलीस स्टेशन हद्दीत एका टर्निंग पॉईंट बारमध्ये एक अ, चार इसम घुसून त्यांनी कोयता आणि अ, खुरपे, म्हणजे काय म्हणतात त्याला, वेळा वेळा घेऊन हातात अ, घुसले आणि त्यांनी त्याचा धाक दाखवून गल्ल्यातील बारा हजार तीनशे रक्कम त्यांच्याकडे धाकानं काढून घेतलेली आहे. त्याबाबत गुन्हा दाखल, पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला आणि गुन्हा दाखल झाला, त्या गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, अप्पर पोलीस अधीक्षक माननीय बारावकर मॅडम, तसेच पोलीस उपाधीक्षक श्री गे- प्रणील गिल्डा साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या टीमनं टीम दोन टीम तयार करून आम्ही त्याच्या वर्कआउट केलं. आणि त्यानंतर असं लक्षात आलं, गोपनीय माहिती बातमीदाराच्या माहितीद्वारे आम्हाला माहिती मिळाली की ते चार इसम आहेत, तर ते अशा अशा ठिकाणी अं, आणि आपण त्यांचा ताब्यात घ्यावे. तर त्याप्रमाणे आम्ही त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याकडे चौकशी केली आणि चौकशी केल्यानंतर अं, त्यांनी कबुली दिली की आम्ही हे अशा अशा प्रकारे अं, गुन्हा केलेला आहे. आणि त्यानंतर आम्ही त्यांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडून कोय कुद- कोयता, विळा आणि त्यांच्या बारा हजार तीनशे कॅश आणि त्यांनी वापरलेल्या गुन्ह्यात वापरलेल्या गाड्या असा ब्याण्णव हजारचा मुद्देमाल त्यांच्याकडून जप्त केलेला आहे. पुढे तपास चालू आहे. पुढचा तपास पी एस आय श्री मसाळे साहेब हे करत आहेत.